नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 25 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे, आवकाली 41 क्विंटल, किमान दर 7400 रुपये, कमाल दर 8200 रुपये, सर्वसाधारण दर 7800 रुपये. तसेच पुढील बाजार समिती जळगाव, अवकाली 403 क्विंटल, किमान दर 5300 रुपये, कमाल दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर 5300 रुपये. तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ, आवकाली 23 क्विंटल, किमान दर 5555 रुपये, कमाल दर 5875 रुपये, सर्वसाधारण दर 5715 रुपये जाते काबुली हरभरा. पुढील बाजार समिती जालना, आवकाली 145 क्विंटल, किमान दर 5800 रुपये, कमाल दर 8200 रुपये, सर्वसाधारण दर 7500 रुपये जाते काबुली हरभरा.